तर मंडळी, हा छोटासा व्लॉग असणार आहे. जे भुक्कड लोक आहेत, त्यांना लेट नाईट खूप जास्त भूक लागते, त्यांच्यासाठी स्पेशल. तर बघू शकता, आम्हाला भूक लागलेली आहे. मी, माझे मित्र, खूप जास्त भूक लागले, तर आम्ही निघालेलो आहोत टाऊनच्या दिशेनं, बांद्रा वेस्टच्या इथे. तर बांद्राचं जे स्टेशन आहे, जे रेल्वे स्टेशन बँड्राचं, तिथे आउटसाईड फूड, Street food कमाल भेटतं.
10:45 बजे आया.
जे पण कोणी भुक्कड असतील, ज्यांना लेट नाईट खूप भूक लागते, तर त्यांनी जरूर तिथे जाऊन टेस्ट करावं.
कितने बजे? 10:45. टाइम तो देखो.
तर हा छोटासा व्लॉग त्यासाठी आम्ही बनवतोय. व्हिडिओ कंटिन्यू पहा, कोणीही स्किप करू नका. Till then subscribe, follow and share.
अभी क्या है, driver.
तर बघा आम्ही इथे काय खाल्लं आहे ते आणि कमेंट करायला पण विसरू नका.
देखो, आंखों के सामने उड़ते हुए मिलेगा.
तर कंटिन्यू पहा.
चलो, आज मेरा सपना, मतलब बहुत दिन से जो खाने का था ना मेरे को, आंखों के सामने जो उड़ते हुए खाना है क्या निकलेगा?
रोड पे. पूर्ण. सो गाईज, राईट नाव आम्ही आता आहोत बांद्रा स्टेशनच्या इथे. बघू शकता तुम्ही, माझ्या मागे आहे Bandra Station. आणि बांद्रा स्टेशनला मस्तपैकी काहीतरी खाण्यासाठी मी, राजेश आणि माझा मित्र,
तिकडे समोर दाखव, दाखव काय बनवतं
हे बघा, हे माझा फ्रेंड राजेश तिकडे.
दूसरा खिमा पाव ना तो एकड़ा के मैनेजर सुल्तान।
मंडळी, आम्ही ऑर्डर केलेला आहे Khima pav. एक माझ्या हातामध्ये आहे. हे बघा, ही एक प्लेट गरम आहे एकदम, फुल ऑन एकदम गरम.
एकदम गरम गरम. आले आले आले.
चिकन Khima pav, chicken Khima pav, Chicken Khima pav.
chicken Khima pav, दोन्ही chicken Khima pav.
पाण्याची बॉटल घेऊन आले आहे राजेश.
कलेजी बोलू का उसको? कलेजी बोलू क्या एक प्लेट? एक बोलो ना, कलेजी बोलो ना.
आणि I think कलेजी पण बोलतात. काय काय खातात नाही लोक, कलेजी, चिकन Khima pav.
फ्रायडे.
हे बघा, फ्रायडे दणका. आणि आमच्या समोरच काय बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघा, आमच्या समोरच आहे Bandra Station. हे बघा समोर Bandra Station. आणि आता वाजलेले आहेत
1:30.
हे बघा, घड्याळमध्ये दाखवतो तुम्हाला, आता वाजलेले आहेत बरोबर 1:30. वाव. Khima pav मिस्टर राजेश आणि सहकारी. आणि समोर आहे Bandra Station. अजून एक मस्तपैकी ऑर्डर आली,
खिमा, खिमा ना, कलेजी.
कलेजी,
हम देखेंगे तो करेंगे.
कलेजी. हे बघा काय काय मागवलंय. Khima pav आहे, Kaleji fry,
Kaleji pav, fried rice.
Fried rice, pav,
अगर दिवस में वीडियो देखनी है
सॅलड
<laughs> उसकी तो जाने की
आणि हे आपले फ्रेंड्स.
ये जला रहा है ना उसको. ये बहुत कम हो गया वाला.
तर मस्तपैकी पेट पूजा झाले.
पेट पूजा झाली, बापरे, मजा आली.
कलेजा पाव,
Khima pav, royal carriage Bandra.
Khima pav,
अच्छा रेस्टोरेंट लग रहा है.
Fried rice,
क्या था यादगार?
यादगार फालुदा.
फालुदा था क्या?
येस. तर खूप सारे आयटम खाल्लेत आता.
ये काढ ना बाहा, तू सेल्फी काढ ना, सेल्फी अपना सेल्फी.
तर नाही, मला तुला दाखवायचं आहे.
अरे पागल आदमी.
आता आम्ही चाललेलो आहोत कुठे?
आता आपण चाललो Marine Drive via Sea Link, Worli Sea Link,
तर मरीन ड्राईव्हला चाललो आहे. Confidence level is too high, कारण ड्रायव्हर घरचा आहे.
Bandra Worli.
पगार त्याला 25 प्लस 5, 5 आत्ता ठरला आहे मगाशी एक तासापूर्वी. 25 ओनर 25 देत होता, 5 आपल्याकडून असणार आहे, म्हणजे असे 30 30 झाले बोनस. म्हणजे हर महिन्याला बोनस. पहिला असा ड्रायव्हर असेल त्याला हर महिन्याला बोनस 5,000 रुपये.
दिवाळीसाठी ना. Thank you set.
त्याच्यामुळे जरा व्यवस्थित गाडी चालवा. आम्ही ओरडलो तर सहन करा थोडं, ठीक आहे.
करतो कर.
चला आता डायरेक्ट आता
भेटूया वर्ली सी लिंकवर.
भेटूया Worli Sea Link, Marine Drive.
काय मग पब्लिक, आवडलं की नाही व्हिडिओ? आवडला असेल तर फॉलो करा, लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, ताकी जे पण भुक्कड लोकं असतील, ज्यांना रात्रीची खूप भूक लागते, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचावा. हाच माझा मोटो आहे. बाय.